आमदाराच्या मागं पळणं सोपं, खासदाराच्या पळणं मागं पळणं सोपं, पण बायको सोबत चालणं सगळ्यात अवघड. आपण बायको सोबत निघालो आणि एखादी महिला निघाली, आता आपल्याला एखाद्या साडीचा कलर आवडतो की हो? साडीचा, मग सगळ्या साड्या दुकानातच बघायच्या का? बरं, दुकानात आपण जाऊन उभा राहिलो बाहेर आणि जरा बघितली, दुकानदार काय म्हणतो माहिती आहे का? साहेब हा वहिनीला चांगली दिसेल. आता वहिनी काय ही जी सा मावस बहीण आहे, असले दोन जोडायला लागते ते सांगून पटेल काय? म्हणून आपल्यासारखा सामान्य माणूस काय करतो, हिंडती फिरती साडी बघतो. मग आपण जरा असं बघितलं बायको आपल्याला डिवासते म्हणते, होय हो, आता गेलेल्या महिलेची साडी बघितली का? या प्रश्नाचं उत्तर सगळ्यात अवघड. बघितलं म्हणलं तर हा तुम्ही काय सोडताय, आणि नाही म्हणाव तर व्याख्यानमालेनं समृद्ध होणं म्हणजे काय आहे ते आहे त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. कुठं वर तोंड करून फिरता हो बायको?